Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास पुना गाडगीळ ज्वेलर्स ध्रुव हॉटेलसमोर पटवर्धन चौक सोलापूर या नव्याने सुरू झालेल्या सुवर्णपेढीमध्ये काम करणारा सुपरवायझर राजकुमार बिराजदार यांनी सुवर्णपेढीतून एकाहत्तर पॉईंट पाच ग्रॅम सोने आणि एक किलो चांदी असा एकूण सहा लाख सत्याऐंशी हजार रुपये किमतीचा ऐवज पेढीमध्ये कुणालाही न सांगता ग्राहकांची बनावट नावाने बुकिंग करून कंपनीची फसवणूक करून चोरून नेला आहे. अशा मजकुराची फिर्याद पुना गाडगीळ ज्वेलर्सचे मॅनेजर राहुल नरेश बाकळे यांनी दिली. सदर घटनेबाबत सदर बाजार पोलीस स्टेशन येथे सोलापूर शहर येथे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे अठरा चार तीनशे सहा प्रमाणे चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील विनोद राजपूत, उमेश पवार यांनी सदरचा गुन्हा करणाऱ्या इस्मानाबाबत इसमाबाबत अत्यंत कमी कालावधीत कौशल्याने गोपनीयरित्या माहिती काढली. सुपरवायझर आरोपी राजकुमार बापूराव बिराजदार वय पस्तीस, राहणार घर नंबर एकशे आठ, हत्तुरे वस्ती, मजरेवाडी, स्वामी विवेकानंद, सोलापूर. याच चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास तो चोरी केलेला ऐवज विक्री करण्यासाठी जात असताना सापळा लावून ताब्यात घेतले. तपासणी त्याने पुना गाडगीळ या दुकानातून चोरलेले एकाहत्तर पॉईंट पाच ग्रॅम सोने आणि एक किलो चांदीचा बार असा एकूण सहा लाख सत्याऐंशी हजार रुपये किमतीचा ऐवज सविस्तर पंचनाम्याने हस्तगत केला आणि सदरचा गुन्हा दाखल झाल्यापासून बारा तासांच्या आत उघडकीस आणला. तसेच सोलापूरचे माजी महापौर स्वर्गीय महेश विश्वपंत कोठे यांचे निधन झाल्याने पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे पार्थिव शरीर अंत्यदर्शनासाठी संभाजीराव शिंदे प्रशाला विडी घरकुल सोलापूर येथील शाळेच्या मैदानात ठेवण्यात आले होते. सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक जमल्याने गर्दी झाली होती. सदर गर्दीचा फायदा घेऊन मोबाईल चोरी करणाऱ्या दोन इसमांबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या तपास पथकातील विनोद राजपूत यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या पथकाने सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार मोहम्मद इब्राहिम मोहम्मद बागवान वय अठ्ठावीस, राहणार बुनकर कॉलनी, बसव कल्याण, जिल्हा बीदर, राज्य कर्नाटक, सध्या राहणार मिसगोरी नया मोहल्ला मस्जिदजवळ गुलबर्गा, राज्य कर्नाटक. मोहम्मद रफिक मोहम्मद इस्माईल सय्यद वय अठ्ठावीस, मूळ राहणार घर नंबर दोनशे अकरा, आळंद रोड, आशिया कॉलनी, जाफराबाद, गुलबर्गा, कर्नाटक, सध्या राहणार आलन चेकपोस्ट, आसरा क्वार्टर्स, तोला शहा दर्गा, गुलबर्गा, राज्य कर्नाटक या आंतरराज्यीय गुन्हेगारांना सापळा लावून ताब्यात घेतले. पथकास त्यांच्या कामात गड्डा यात्रा मैदानाजवळील हरिभाई देवकरण प्रशालेच्या मागील गेटजवळून चोरलेली एक मोटरसायकल देखील मिळून आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकाने नमूद दोन आरोपींकडून एक मोटरसायकल, दोन मोबाईल असा एकूण त्रेपन्न हजार रुपये किमतीचा ऐवज जप्त केला आणि M I D C police ठाण्याकडे दाखल असलेले मोबाईल चोरीचे दोन गुन्हे, सदर बाजार पोलीस स्टेशनकडे दाखल असलेला मोटरसायकल चोरीचा एक गुन्हा असे तीन गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, सतीश काटे, बाळासाहेब काळे तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.